आज मी नरेंद्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे सेनापती बापट रोडला इथं आहे. तर तुम्ही हे बघू शकता, सिन्नरकर सरांचा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटच्या ड्राय बाल्कनीमध्ये आम्ही या कपडे वाळत घालण्यासाठी जवळपास 8 पाईपची सिस्टीम ड्राय बाल्कनीमध्ये लावलेली आहे. त्यांचा दुसरा पण फ्लॅट आहे, तिकडे आम्ही 6 पाईपची सिस्टीम लावलेली आहे. आणि यांच्या सोसायटीमध्ये जेवढे बाथरूम्स आहेत तिथं सगळीकडे आम्ही प्लेटेड मॉस्किटो डोअर लावतोय. सर, आम्ही हे जे काम केलं आता पहिल्या स्टेपमध्ये cloth drying system, याचं मटेरियल, याची क्वालिटी, याची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
पहिल्यांदा मी बाजी यांना धन्यवाद म्हणेन, कारण त्यांनी अत्यंत वेळेत मला हे सगळं बसवून दिलं आणि कमी जागेत त्यांनी जास्त पाईप बसवल्यामुळे इथे जास्त कपडे वाळत घालता येतील आणि ती सोय आहे ती कायमची होईल.
Thank you,
आणि त्यांच्या सगळ्या मटेरियलची क्वालिटी पण चांगली आहे, फंक्शनिंग पण स्मूथ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिलेल्या वेळेत त्यांनी हे काम पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांना अनेक धन्यवाद.
thank you so much. आमचे जे दुसरं प्रोडक्ट आहे प्लेटेड मॉस्किटो डोअर, ते ॲक्च्युअलमध्ये सरांचा रेफरन्स आहे. इथल्या अजून एक 2-3 वाणी सर अजून दोघा तिघांचा रेफरन्स आहे. त्यांच्या रेफरन्सने आम्ही ऑलरेडी पूर्ण सोसायटीमध्ये प्लेटेड मॉस्किटो डोअर त्यांच्या बाथरूमसाठी लावतो. त्याचबरोबर Pigeon net, invisible grill, even aluminium window, UPVC window असेल, फ्रेंच डोअर असेल, या सुद्धा सगळ्या सिस्टीम्स आम्ही स्वतः बनवतो. सो याच्या रिलेटेड काही तुम्हाला सर्व्हिस हवी तर कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ओंकार बाजी, Shree Guru Services, 93563879. शेवटी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे 07. कपडे तुमचे, स्टँड आमचे, तर तुम्हाला माहीतच आहे. आजपासून गॅलरी तुमची, प्रोडक्ट आमचे. Thank you so much.